कौशल्य विकासासाठी ऐतिहासिक पाऊल! मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभाग व बंदरे विभाग आणि अटल सोल्युशन्स इंटरनॅशनल यांच्यात एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. कराराचं मुख्य ठिकाण मुंबई, पुणे, बारामती, नाशिक, सिंधुदुर्ग आणि नागपूर येथील निवडक ITI संस्थांचे अपग्रेडेशन करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी तब्बल 120 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार असून प्रत्येक वर्षी 5000 ते 700 विद्यार्थ्यांना, 5000 ते 7000 विद्यार्थ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्रातील तरुण पिढीला जागतिक स्तरावरील कौशल्य प्रशिक्षण मिळणार असून रोजगाराच्या नव्या संधी खुल्या होणार आहेत. या सोहळ्याला उपस्थित मान्यवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री मंगल प्रभात लोढा, मंत्री नितेश राणे आणि संबंधित वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राचा युवा वर्ग स्पर्धात्मक युगात टिकून राहण्यासाठी अत्याधुनिक प्रशिक्षण आवश्यक आहे. हे करार केवळ शिक्षणाचे नव्हे, तर भविष्यासाठी बळकटीकरणाचं पाऊल आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राची कौशल्य राजधानी होण्याच्या दिशेनं वाटचाल अधिक वेगानं होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.